नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. भाजपच्या माजी जिल्हा परिषद सदस्या माधुरी अत्तरदे आणि विजय चौधरी यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात jalgaon च्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू होते. बिनशेती प्लॉट संदर्भात अभिन्यास मंजूर केला असताना देखील मुख्यमंत्री कार्यालयातून त्या प्रकरणाला स्थगिती देण्यात आली होती. त्यामुळे माधुरी अत्तरदे यांच्यावर उपोषणाला बसण्याची वेळ आली होती. दरम्यान भाजपचे आमदार सुरेश भोळे यांनी मध्यस्थी करत पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि आमदार चंद्रकांत पाटील यांच्याशी बोलून मुख्यमंत्र्यांकडे हा विषय सोडवला जाईल असे आश्वासन देत उपोषण सोडविले. यावेळी चंद्रशेखर अत्तरदे, प्रमोद सावकारे, सरिता माळी आदी उपस्थित होते. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
माननीय पालकमंत्री महोदय गिरीशभाऊ महाजन, राजूमामा भोळे, संजूभाऊ सावकारे यांनी आम्हाला शब्द दिला की आपला जो विषय ना गैरसमज झाला आहे तो आम्ही मुख्यमंत्र्याकडे बसून दूर करू आणि आमचा पण गैरसमज दूर झालेला आहे. त्यामुळे आम्ही उपोषण मागे घेत आहोत आणि येत्या काळात विधानसभामध्ये आम्ही संपूर्ण एकत्र मिळून एकजुटीने मिळून काम करणार आहेत आणि सगळे आमदार इथले निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आज इथे माधुरीताई अत्तरदे, विजूभाऊ चौधरी, शेखरभाऊ सर्व उपोषण बसले. आम्ही उपोषण सोडलेलं आहे. आदरणीय पालकमंत्री गुलाबभाऊ असतील, नामदार गिरीशभाऊ असतील, संजूभाऊ सावकारे असतील, आम्ही सर्व मिळून मला वाटतं चंदूभाऊशी बोलणं झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांकडे जाऊन मला वाटतं हे जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू असं आश्वासन गुलाबभाऊ आणि गिरीशभाऊंनी दिलेलं आहे. त्या माध्यमातून मीटिंग होऊन मला वाटतं ते त्यांचे जे काही असतील अडचणी त्या सोडवण्यात येतील आणि येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं असं गैरसमज होणार नाही याची काळजी घेऊन मला वाटतं आम्ही महायुतीचे सर्व पदाधिकारी आहेत, याच्यात भविष्यात याची काळजी घेऊन आम्ही काम करण्याचा प्रयत्न करणार.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.